नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's kitchen and Vlog मध्ये आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत राजभोग श्रीखंड आणि ॲपल श्रीखंड.
हे बघा, हे श्रीखंडाचं मी असं दही कापडामध्ये बांधून ठेवलं होतं एक तासभर फ्रीजमध्ये आणि ते अशा प्रकारे छान झालेलं आहे. का ह्याची गाठ बांधून ह्या अशा ट्रेवरती ठेवायचे, म्हणजे ह्याचं पाणी पूर्ण निथळून जाईल.
आता आपला हा चक्का रेडी आहे.
होणारी साखर बारीक करून घेऊया. हे बघा, ही 60 ml म्हणजे अर्धा कप साखर आहे. ही आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. हे बघा, आता साखर आपली पूर्ण बारीक झालेली आहे आणि ही एकदम बारीकच पाहिजे, त्याच्यामध्ये अजिबात कण नको आहेत म्हणजे. आणि आता हे
हा आपला चक्का तयार झालेला आहे आणि हा एक तास आपण फ्रीजमध्ये ठेवला होता, म्हणजे तो आंबट होऊ नये ह्याच्यासाठी. हा तयार झालेला चक्का आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तिथे आपण आता बारीक केलेली पिठी साखर मिक्स करून घ्यायची आणि पिठी साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
पिठी साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ह्याला. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपली व्यवस्थित साखर मिक्स झालेली आहे. हे बघा, आता आपला हा श्रीखंडाचा बेस तयार आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एका बाउलमध्ये दोन प्रकारचे श्रीखंड आपण तयार करणार आहोत. ह्यामध्ये आपण हे ॲपलचे कट केलेले बारीक बारीक तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे, म्हणजे आपलं ॲपल श्रीखंड तयार झालेलं आहे. आणि वरून थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं हे ॲपल फ्लेवरचं ओरिजिनल ॲपल श्रीखंड रेडी आहे.
हे बघा, हे आपलं ॲपल श्रीखंड तयार आहे. आता आपण राजभोग श्रीखंड करूया. राहिलेल्या ह्याच्या बेसमध्ये ना राजभोग श्रीखंड तयार करणार आहोत. त्याच्यासाठी काजू बारीक काप केलेत, बदाम, हे पिस्ते आणि ते मनुके आहेत, ते आपण सगळे ह्यामध्ये मिक्स करायचे. वरून थोडीशी वेलची पावडर टाकायची. तुम्ही जायफळ पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, मी फक्त वेलची पावडर टाकते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरून किशमिश टाकूया गार्निशिंगसाठी आणि ह्याच्यावरती काजूची पावडर टाकते मी. बघा किती सुंदर दिसते. आणि ह्या ॲपल मस्त असं आणि मस्त असं वरून हे केशराचं दूध आहे ते मिक्स करून घेऊया. आणि मस्त असं राजभोग श्रीखंड आपलं तयार आहे. केशर हे दुधामध्ये ना एक 10 मिनिट गरम दुधामध्ये 10 मिनिट भिजत घातलं होतं. गार्निशिंगसाठी वरून मनुके टाकून घेऊया. ह्याच्यावरती काजूची पावडर टाकते मी. बघा किती सुंदर दिसते. आणि ह्या ॲपल हे बघा, अशा प्रकारे आपलं राजभोग श्रीखंड आणि ॲपल श्रीखंड तयार आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.